सतत होणारा वाद शुक्रवारी विकोपाला गेल्याने संतापाच्या भरात सासऱ्याने सुनेचा गळा आवळला. यात तिचा मृत्यू झाल्याचे लक्षात येताच सासरा स्वतःहून शिरपूर शहर पोलिसांना शरण गेला. ही घटना शिरपूर तालुक्यातील चांदसे गावात दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली. भारतीबाई राजेंद्र भील वय 35 असे मयत सुनेचे नाव असून विजय मोतीसिंग भील वय 57 असे संशयित मारेकऱ्याचे नाव आहे. शिरपूर तालुक्यातील चांदसे येथे सासरा विजय भील सोबत मुलगा राजेंद्र भील आणि सून भारतीबाई भील हे एकत्र राहत होते. गेल्या काही दिवसांपासून सासरा आणि सून यांच्यात सतत भांडण होत होते. त्यांच्यातील वाद विकोपाला जात होता. अशातच शुक्रवारी देखील सुनेने सासऱ्यासोबत वाद घातला. त्यावेळी मयत महिलेचा पती राजेंद्र भील हा कामाला गेला होता, तर सासरा व सून दोघेच घरी होते. दरम्यान वाद वाढत गेल्याने संतापात संशयित सासऱ्याने भारतीबाई भील हिचा जोराने गळा आवळला. त्यात तिचा मृत्यू झाला. सुनेचा मृत्यू झाल्याचे लक्षात येताच सासरा विजय भील याने शिरपूर शहर पोलीस स्टेशन गाठले. पोलीस अधिकाऱ्यांना घटनेची माहिती दिली. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील हे इतर अधिकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान घटनेनंतर भारतीबाई भील हिला मृतावस्थेत उपजिल्हा रुग्णालयात दुपारी 2 वाजेच्या सुमारास दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टर रवींद्र पावरा यांनी तपासणी करून महिलेला मृत घोषित केले. संशयित सासरा विजय भील हा पोलिसांच्या ताब्यात असून गुन्हा दाखल करण्याचे काम सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होते.